थांब, मला येऊ दे वर. हां.
राईट टर्न आहे परत उजवा.
थांब थांब थांब.
येईल का जाता?
तुमचा रुमाल पडला. तेवढंच आहे का?
नाही, आज खूप आहे.
खूप आहे आतमध्ये. असा ट्रॅव्हल्स आहे.
अरे खूप आहे आतमध्ये, आतमध्ये खूप आहे अजून. नको जाऊ.
टॉर्च लावून वास येतोय का खूप?
वास येतोय.
मग मी जाऊन येतो जरा, मला बघायचं आहे.
चला.
रुमाल बांधून
खूप आतमध्ये गुहा आहे.
येऊ का?
मृगगडावरची गुहा. आमच्या ट्रेकर अजून आतमध्ये गेलाय, अजून बरीच आतमध्ये दिसते. खूप आतमध्ये ना?
खूप आत आहे.
अरे बापरे,
अशी खोदली असेल राव, दिसत पण नाही इथं आहे.
पण कसं काय खोदले असेल ते?
कोण आहे का रे?
श्वास घ्यायला पण अवघड जातं इथे. खूप गरम होत आहे.
कोण आहे का? आहे, जाता येईल पण डेअरिंग नाही होते.
नको नको, चल.
वाघ बीग असेल.
नाही, वटवागळं असेल.
ते हे लावायला पाहिजे आपले
हां
टॉर्च.
हां, टॉर्च लावून जाता येईल.
मोबाईलची टॉर्च लावा की.
पण हे तरी खूप बरं आहे ना, नुसतं पायाने चालता येते.
मोबाईलचे नाही.
कुंजरगडला तर झोपून जायला लागतं.
हो का?
पण तरी आम्ही आजपर्यंत गेलो होतो.
अजून अजून आत आहे का रे?
हो, खूप आत आहे अजून.
उजवीकडे आहे का?
चला 3-4 जण जाऊ.
आहे का?
हो, इथनं ट्रॅव्हल्स आहे पुढे.
हे नको जाऊ आतमध्ये, जास्त नको जाऊ.
हे आले आले, या.
हो का?
या या, काय नाही. हे इथनं खाली उतरायला आहे परत.
म्हणजे बाहेर जाता येतं का?
नाही नाही नाही, इथे खाली गुहा आहे.
अच्छा.
इथनं राईट टर्न मारून हे केलं आहे.
हो का?
या या या, काय नाही, बिंदास आहे.
काय केलेलं आहे?
जायचं का रे?
हा चला चल चल, तुम्ही पुढे चला.
जा.
मग आता तुम्ही माझा व्हिडिओ काढा.
नको नको. नाही, काढतो मी तुझा व्हिडिओ.
मग आता कसं काढणार तुम्ही?
मी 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 येतो ना पुढे.
हां नाही नाही, मागं थांबायला लागेल तुम्हाला.
जा. हां. नाही, उलट मी.
उलट द्या, मी तुमचा जाताना काढतो आता.
हां ठीक आहे, जा. गरम होत आहे.
अरे कसलं तासून खोदलंय आणि.
करू का चालू?
हां, सुरूच आहे.
सुरूच ना, चला.
कुठे रे?
या या,
बापरे.
अहो पण ते अंधार काय दिसत नाही. हां.
नाही, असू दे सर.
टॉर्च लावा ना. वरती बघा डोक्याला, वरती डोक्याला बघा.
हां हां.
डकवॉक.
<laughs> कसलं उघडतं आहे खतरनाक.
अरे बाप, अरे बापरे, तिकडे काय रे?
इथनं उतरायला आहे आणि इथनं पण खाली परत दुसरी गुहा आहे.
अरे शपथ.
बघू चला बरं.
चल या.
हे नको नको, बाहेर नको आतमध्ये जायला.
नाही नाही, बघू ना, बघू ना, चला.
नाही, जास्त नाही, या इथपर्यंत बघू शकता या.
हॅलो, सॉलिड आहे.
बॅग आपल्या खाली ना.
बघू ना खाली.
अरे काय संपलं इथे?
याच्या आत खाली आहे परत.
अरे हा इकडे आहे. अरे बाप, इकडे आहे ना, बघ ना, तिकडे आहे आतमध्ये.
हा.
खाली जाता येईल का?
हा, येईल ना.
चला ना.
हे नको रे.
बघू काय तिथं म्हणून.
नाही. नाही ना, मी गेलो होतो, म्हणजे इथे नाही, दुसऱ्या किल्ल्यात.
कोण नाही ना?
मोबाईल बघ, मोबाईल बघ. नाही ना?
नाही उतरेल नाही डायरेक्ट.
हा, तिथे संपेल गुहा. तिथे पुढे उतरायला नाही सांग.
संपले का?
हा.
संपले का पुढं?
डायरेक्ट ओढाय संपलाय.
संपलंय.
बरे. कोणी कळ ना माझ्या छिन्नी हातोडीने कसं घाव करून.
नाही यार. बापरे.
चला, मला बघायचं.